मित्र हो, ही माझी लहानपणीची शाळा, केंद्रीय शाळा पाचेरी आगर नंबर एक. मित्र हो, शाळा म्हटलं की आठवतात ते लहानपणीचे दिवस. सकाळी दहा वाजता शाळा सुरू व्हायची आणि शिक्षक वर्गात यायचे. शिकवताना कुणाचं लक्ष नसेल तर शिक्षक ओरडायचे, उठ, तुझं लक्ष कुठे आहे, मी शिकवतो त्याच्याकडे लक्ष दे. कालचा गृहपाठ केला का? आमच्याकडे रिझन असायचं की सर मी गृहपाठ केला आहे पण वही विसरलो. शिक्षक ओरडायचे. पी टीचा तास आला की आम्ही खेळायला जायचो. खेळताना त्या धुरळ्यामध्ये लोळायचो, एकमेकांना मारायचो, मजा करायचो. खूप साऱ्या आठवणी. असो, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. अशी माझी शाळा. शाळा कुणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडते. हे माझ्या शाळेचं पटांगण. ह्याच पटांगणामध्ये आम्ही खेळायचो. खो खो, कबड्डी, लांब उडी, उंच उडी, थालीफेक, गोळाफेक. खूप सारी मजा आणि खूप साऱ्या त्या आठवणी. अशी माझी प्रिय शाळा. मंडळी, जर तुम्हाला माझी शाळा आवडली असेल तर नक्की.